या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
Tuljabhavani Chhatrapati Shivaji Maharaj, Marathi मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन, आमदार शाबीर साहेब शाबीरभाई शेख यांना अभिवादन करतो. आज आपल्या बोरी बुद्रुक जिल्हा परिषद गटाच्या निवडणूक, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या चर्चेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक शिवसहकार सेनेचे तालुका अध्यक्ष, बाजार समिती संचालक सन्माननीय भास्कर शेठ गाडगे, आपले उपतालुका प्रमुख सुनील भाऊ पवार, उपविभाग प्रमुख सुनील भाऊ जाधव, उपविभाग प्रमुख समीर भाऊ गावडे, आदरणीय रविदादा, आदरणीय उपसरपंच अंकुशरावजी भोर, आदरणीय सोपानराव, माजी सरपंच जयसिंगांना गुंजा, उद्योजक आणि आमचे सहकारी, आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र सन्माननीय अविनाश भाऊ डावखर, पारगावचे माजी उपसरपंच सन्माननीय रामदासजी असतील, आपले सहकारी मित्र माजी सरपंच औरंगपूर राहुल भाऊ डुकरे, खरं तर सगळ्या आपल्या या जिल्हा परिषद गटातून आमचे मांजरवाडीचे सरपंच संतोष भाऊ, आपले सारे पदाधिकारी आहेत, खोडदचे सरपंच आहेत विजू भाऊ, अजून काही सरपंच राहतील, आपले शाखा प्रमुख राजू भाऊ, आपले सगळे नेमके सरपंच राहिले जिथं बसलोय तिचे उपसरपंच विशाल भाऊ रेपाळे, खरं तर आदरणीय बाबाजी शेठ आहेत, आमचे मुंबईचे शिवसैनिक शिवाजी शिवाजीदास जाधव आहेत. आपण सगळेच जण खरं तर आलात, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. चार पाच दिवसापूर्वी आपण बसलो होतो चर्चा करण्यासाठी, तर तो अचानक ठरलेला कार्यक्रम होता आणि शेठ आम्हाला वाटलं होतं की गावाला येते आणि ते मुंबईला गेलते. काल शेठ आले आणि मग त्यांनी सांगितलं की आपण परत सगळ्यांशी थोडंसं चर्चा करू. काल त्यांनी त्यांच्या जे आज आपल्याला सांगितलं की बाबा त्यांनी मो मन मोकळेपणाने सगळ्यात पहिल्यांदा भास्कर शेठ आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की मला या उमेदवारीसाठी तुम्ही पात्र समजला आणि तशी परवानगी दिली, मी तुमचा सगळ्यांचा आभार मानतो. खरं खरं तर बारा ते सतरा या विभागात मी काम केलेलं आहे स्वतः मी, आणि त्यावेळेला गावागावामध्ये वस्ती वस्तीमध्ये जाऊन काम करण्याचा प्रयत्न केला. खरं तर विकास कामं चार दोन इकडे तिकडे झाले असतील बाबा शेठ, पण आजही ती नाळ जी लोकांशी जोडलेली आहे, अगदी कावळ पिंपरीपासून येडगाव भले आपल्या गटात समीर भाऊ नाही, पण येडगावच्या प्रत्येक सुखादुखाच्या कार्यक्रमात अंकुशराव माऊली खंडागळे तुम्ही बोलवलं की शंभर टक्के मी होतो, आजही आहे, कालही होतो. आणि तालुक्यात मी सतत फिरत असल्यामुळं आमचे उपसरपंच खोडदचे योगेश भाऊ देखील आलेत, दादा पण आलेले आहेत. खरं तर या परिसरात काम करत असताना हा पूर्वीचा तसा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला, पण शेठ एकोणीसशे नव्वद पासून अविनाश राणेंच्या मार्गदर्शनाखाली इकडे काम करायला सुरुवात केली. सरपंच माऊली मामा किंवा खूप कमी लोक होती बोटावर मोजण्याजोगी, पण संघटना बांधत गेलो बांधत गेलो, विण घट्ट होत चालली. दोन हजार सातला पंचायत समिती आल्या. दुर्दैवाने आपले दत्तूभाऊ पराभूत झाले, आपल्याला झेडपीला उमेदवार नाही मिळाला. दत्तूभाऊ तुमच्या गणातून पलीकडच्या गणातून पराभूत झाले, पण इकडून मी स्वतः पंचायत समितीला विजय झालो दोन हजार सातला. आपला दत्तूभाऊ पराभूत होण्या मागचं एक कारण होतं की आपल्याला झेडपीला उमेदवार नव्हता आणि मग ते वरती दुसऱ्या उमेदवाराला आणि खालती दुसऱ्या उमेदवाराला ही थोडीशी अडचण आता तुम्ही सगळे म्हणाले तशी मला वाटते. पण तिथून पुढे जरी मी पंचायत समिती या कांदळी गणातून होतो, पण शेवटच्या टोकापर्यंत अगदी मी काम करायचा प्रयत्न केला. मग निमगावातलं सायकलचं प्रकरण असू द्या, कोणाचं लाईटचं प्रकरण असू द्या, महसूलचं प्रकरण असू द्या, या प्रकरणांमध्ये किंवा लोकांच्या अडचणींमध्ये सतत लक्ष घालत गेलो, अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यातून सुदैवाने दोन हजार बाराला एकच गट जिल्हा तालुक्यामध्ये ओपन आला, तो म्हणजे बोरी बुद्रुक कांदळी. आणि त्यावेळेला त्याच वेळेला उमेदवारी फायनल झाली, कामाला लागलो, लोकांनी खूप चांगलं मतदान केलं. खरं तर त्यानंतर बारा ते सतरा विकास काम करत असताना खूप लोकांनी मदत केली, प्रेम दिलं, सगळ्यांनी प्रेम दिलं. अगदी बाळासाहेब बडे हे माझे मित्र आहेत, त्याही वेळेला ते आजही होते, पण विरोधात आम्ही लढलो. पण कांदळीकरांनी देखील खूप चांगलं प्रेम केलं आणि आजही आपण ते संबंध बाळासाहेबांचे, म्हणजे ह्या सगळ्यांपैकी जास्त दोस्ती माझ्या कोणाचे कोणाशी असेल तर ती बाळासाहेब बड्यांची. आणि हे सगळं गावही बघतं आणि परिसरही बघतो. शेवटी राजकारणाच्या वेळेला राजकारण, पण इतर वेळेला शेवटी गावकी भावकी आणि समाजकारण जपण्याचं काम खरं तर मी आणि आपण सगळ्यांनी केले. तुम्ही प्रचंड साथ दिलेली आहे. आता हा जिल्हा परिषद तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद गटांमध्ये चार जिल्हा परिषद गट हे महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आलेत आणि त्यातल्या त्यात आपला बोरी बुद्रुक महिला आलाय. अनुसूचित जमातीचे दोन जिल्हा परिषद गट तेही महिला आलेत, चार आणि दोन सहा, उरले दोन ते सर्वसाधारण आलेत. नेमके मागच्या वेळेला सावरगाव धालेवाडी सर्वसाधारण आणि मागच्याच वेळेला पिंपळवंडी देखील सर्वसाधारण, आता तेच आरक्षण तिथं आले. त्यामुळं सगळ्यांचा खरं तर हिरमोड झाला आपण म्हणूया. पण शेवटी या निवडणुका आहेत, सरकारने निवडणूक आयोगाने जे जाहीर केले त्याला आपल्याला सामोरं गेलं पाहिजे. आणि म्हणून आता भास्कर शेठ आम्ही सगळे काल बसलो आणि म्हणाले की माऊली आता तुम्ही याच्यामध्ये लीड घेऊन तुम्ही तुमच्या सौभाग्यवतीला उभं केलं पाहिजे. आणि त्या पद्धतीनं आज तुमच्या पुढं त्यांच्या आणि माझ्याही वतीनं किंवा संघटना म्हणून, आम्ही कोणी वैयक्तिक नाही, आम्ही शेवटी आहोत तर शिवसैनिक म्हणून आहोत. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील किंबहुना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा आदेश मानायचं काम आपलं. आणि काल आम्ही जुन्नर शहरामध्ये ज्या माघारी होत्या म्हणजे नगर परिषदेला, त्या माघारींच्या निमित्तानं होतो तिथे जिल्हा प्रमुख आले होते आणि त्यावेळेला मला विचारलं की काय परिस्थिती आहे, प्रत्येक जिल्हा परिषद गटनी आहे, पंचायत समितीचं काय, जिल्हा परिषद गटनी आहे काय, तर याच्यामध्ये प्राथमिक चर्चा त्यांना सांगितलेली आहे. पण जी आघाडी युती या सगळ्या चर्चा होत आहेत, आता सगळ्या चर्चा काय कॅमेऱ्यापुढं बोलता येत नाही, पण जे आपल्या पक्षाच्या हिताचं असेल, जिथे शिवसेना मशाल म्हणून आपल्याला अधिकचा फायदा होईल त्या पद्धतीनं आपण शंभर टक्के निर्णय घेणार आहोत. आणि मी तुम्हाला खात्री देतो, मी तुमच्या मताशी सहमत आहे की बोरी बुद्रुक जिल्हा परिषद गट इथं शिवसेनेचीच ताकद आहे. ती ताकद आपल्याला लोकसभेच्या मतदानातून दिसली, ती ताकद आपल्याला विधानसभेच्या मतदानातून दिसली. म्हणून कार्यकर्त्यांच्या शिवसैनिकांच्या मतानुसार समीर भाऊ तुमच्या सगळ्यांचा आदर करून या जिल्हा परिषद गटात तीनच्या तीन उमेदवार हे मशालीचेच पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आम्ही शंभर टक्के धरणार. हे महत्त्वाचं या करताय की कार्यकर्त्यांनाही स्वतःचा स्वाभिमान जपता येतो. या पूर्वकाळात त्यांनी इतकी मेहनत घेतली, म्हणजे लोकसभेला आणि विधानसभेला सगळ्यात जास्त काम जीव तोडून जर कोणी केलंय तर ते शिवसैनिकांनी केलंय. आणि हे तुतारीवाल्यांना म्हणजे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांनी मान्य केलंय, सत्यशील दादांनी मान्य केलंय. त्यामुळं तो न्याय आम्हाला मिळावा यासाठी शंभर टक्के परवा भास्कर शेठ आता जे आपल्याला सांगितलं की कोणाही बरोबर जायचं असेल आम्हाला त्यांनी फरक पडणार नाही, पण बोरी बुद्रुक जिल्हा परिषद गटामध्ये फक्त आणि फक्त मशाल असेल अशा प्रकारचं त्यांनी ठण ठणकावून सांगितलं. मी, सुनील भाऊ, आम्ही सगळे होतो, आम्ही त्या पद्धतीनं तसा बोलाचालीमध्ये ते ठेवले. आता प्रश्न हा राहतो, तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद गट, सोळा पंचायत समिती गण, शेवटी जर कोणाबरोबर आपल्याला तडजोडीला जायचं असेल तर मग काही गट आपल्याला सोडून द्यावे लागतील. त्या पद्धतीनं शेवटी ते निर्णय आपण शंभर जण बसून घेऊ शकत नाही. पक्षाचे प्रमुख पदाधिकारी म्हणून ती आमची जबाबदारी, उपतालुका प्रमुख असतील किंवा आपले अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांची ती जबाबदारी आहे. आणि त्याच्याकरता साधारणतः दोन तीन वेळा चर्चा देखील झालेल्या आहेत. आता ह्या चर्चा जाहीरपणानं बोलणं योग्य नाही, पण लवकरात लवकर साधारणतः दोन ते तीन दिवसामध्ये आपण हा निर्णय किंवा हा निर्णय राजूभाऊ आपण घेणार आहोत. आणि त्याचा एकदा निर्णय झाला, आता तसं तर आजच आम्ही दोघंही उभे तर सकाळी काल रात्री आमची चर्चा झाली आणि सिद्धिविनायकाला आज सकाळी आम्ही अभिषेक केलाय गणेश नगरला. ते तुम्हाला कोणाला माहीत नाही पण माझ्या डोक्यात आलं. आम्ही आलो आणि सिद्धिविनायक विनायकाला हे करून येडगावमधून आपला प्रचार प्रचार म्हणजे नाही पण आम्ही ती देवाला साकडं घालून, खरं तर मला आठवते बाजार समितीच्या निवडणुकीला भास्कर शेठ सिद्धिविनायकाचं पहिलं दर्शन घेतलं गणेश नगरच्या आणि तिथून पुढं प्रचाराला लागलो आणि कौल आला, उजवा उजवी आली. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांची तुम्हा सगळ्यांची ती भावना होती आणि त्या भावनेला अनुसरून आज खूप सकाळी होतं, म्हणलं कोणाला त्रास द्यायला नको, सकाळीच सुरुवात झालेली आहे. तसं तर रोजच आपण प्रचारात असतो, म्हणजे अगदी दोन तीन दिवसापूर्वी कावळ पिंपरी पारगाव त्या परिसरामध्ये सरपंच आपल्या सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या. आज बोरी साळवाडी या परिसरात आणि खरं तर लग्नाचा दिवस आहे आज आणि उद्या लग्नाची मोठी तिथी आहे. एक दोन दिवसामध्ये आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे की पेपरला बातम्या येतात, निवडणूक आयोग काहीतरी म्हणतोय, सुप्रीम कोर्ट काहीतरी म्हणतोय, ते सगळ्यांनी डोक्यातून काढून टाका. शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो की निवडणुका ठरल्या वेळेप्रमाणे होणार म्हणजे होणार. दुसरं माझ्या दृष्टीनं संघटना म्हणून महत्त्वाचं काम आहे. आपल्याकडे बूथ लेवल ऑफिसर नेमला जातो. नवीन मतदार यादी तयार करणे, नवीन मतदार नोंदणी करणे, नाव दुरुस्ती करणे, पत्ता दुरुस्त करणे यासाठी याकरता बूथ लेवल ऑफिसर सरकारच्या वतीनं दिला जातो. त्याचप्रमाणे राजकीय पक्षांच्या वतीनं booth level agent B L A दिला जातो. अविनाशा बी एल ए दिला जातो. तो बी एल ए त्याला कलेक्टरची परवानगी असते, तुमचा फोटो, तुम्हाला I card मिळतं. आणि प्रत्येक बूथमध्ये म्हणजे गावात समजा तुमच्या तीन बूथ आहेत सरपंच, तर त्या तीन बूथमध्ये तुम्हाला तो अधिकार असतो. म्हणजे अगदी निवडणुकीच्या दिवशीसुद्धा मतदान चालू असताना तुम्हाला निवडणूक उमेदवारासारखा, निवडणुकीतील उमेदवारासारखा तुम्हाला तो अधिकार प्राप्त होतो. म्हणून माझी विनंती आहे, तुम्हाला आता ते फॉर्म दिले जातील, ज्याच्या गावात जितके बूथ आहेत तुम्ही ते फॉर्म घेऊन जा. त्याच्यामध्ये अवघड असं काहीच नाही. त्या आपला जो कार्यकर्ता आहे म्हणजे त्याचं मतदार यादीत नाव पाहिजे. समजा आता मांजरवाडी तीनशे पस्तीस क्रमांकाचा बूथ आहे, तिथे समजा तुम्ही त्या कार्यकर्त्याचं नाव लिहायचं आहे, सोप्यात आहे, इंग्रजीत मराठीत कसंही लिहा, नाव लिहायचं, त्याचा मतदार यादीतला क्रमांक लिहायचा आणि त्याच्या तीन सह्या घ्यायच्या, एवढं करून ते द्या कलेक्टरकडे आम्ही ते, आणि त्याचा एक फोटो पाहिजे. हे महत्त्वाचं आहे की त्याला आपल्याला कलेक्टरकडून लवकरात लवकर I card येईल आणि त्याचा वापर उद्या तुम्हाला जर काय पक्षाच्या हिशोबाने किंवा आपल्या पक्षासाठी काम करता येईल, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची आपल्याला सूचना माझा विनंती राहील की विधानसभेच्या वेळेला आपली काही लोक मशालीला तिकीट नाही तर मग आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ. माझी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे. मागच्या निवडणुकीमध्ये जे झालं ते अत्यंत आपल्यासाठी निराशाजनक आहे. माझी आता सगळ्यांना विनंती आहे, कुणी काही म्हणेल आपला उमेदवार हा मशाल आहे आणि समजा तडजोडीमध्ये एखाद्या दुसऱ्या गटामध्ये जर आपल्याला म्हणतो, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आता आपला गट आहे पण हे मी जाहीरपणाने दुसरीकडे सांगतो की एक गट समजा ये गट आहे, तो जर आपण दुसऱ्यांना दिला तर तिथं आपली जबाबदारी की त्यांच्याबरोबर प्रामाणिक राहायचं. आपण प्रामाणिक राहिलोय, शिवसैनिकांची ओळखच ती आहे, प्रामाणिकपणा निष्ठा ही शिवसैनिकाची ओळख आहे आणि ती आपल्याला जपायची. जे काय होईल समजा काय समजा आठ पैकी चार गट आपल्याला आले आणि चार गट कोणाला सोडायला लागले तर त्या चार गटात ज्या वेळेला आपण मशालीबरोबर प्रामाणिक राहू त्याच वेळेला इतर चार गटात आपल्या शिवसैनिकांनी, इतर शिवसैनिक त्या विभागातले त्यांनी देखील जे काही चिन्ह येईल त्यांच्याबरोबर प्रामाणिक राहणं ही आपली जबाबदारी. आणि मला खात्री आहे की आपले शिवसैनिक प्रामाणिकपणा दाखवतात, तो त्यांनी लोकसभा आणि विधानसभेला देखील तसं केलेलं आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला प्रचार सुरू झालेला आहे, तो अधिक तीव्र व्हावा. आता माझी विनंती अशी राहणार आहे की गावागावातले प्रमुख आपल्याकडे आमच्याकडे नंबर आहे, उद्यापासून कार्यालयातून फोन येईल, आपल्या माध्यमातून आपल्या विभागातल्या सगळ्यांपर्यंत हा प्रचार आणि प्रसार पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. मी अधिक बोलून आपला वेळ घेणार नाही, पण मला वाटतं चारच दिवसापूर्वी आपण खोडदला बसलो होतो आणि आज पुन्हा तिसऱ्या चौथ्या दिवशी बसतोय. तुम्ही आज दिवसभराची लग्नाची खूप पळापळ सगळ्यांची होती, तर सगळेजण तुम्ही आलात, तुमचं सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझी तुम्हाला विनंती आहे, काही तडजोडीमध्ये ते अधिकार पक्षाने तर मला दिलेत, पण आपल्याकडूनही ते अधिकार मिळाले, त्याच्याबद्दलही तुम्हाला धन्यवाद देतो. पण एक खात्री बाळगा की माऊली असेल किंवा भास्कर शेठ असतील किंवा इतर आपले उपतालुका प्रमुख असतील, कोणताही निर्णय चुकीचा घेणार नाही, पक्षाचा हिताचा. आणि आपल्या अधिकाधिक जिल्हा परिषद सदस्य, आपल्या अधिकाधिक पंचायत समिती सदस्य तालुक्यातून कसे निवडून येतील या कामी आम्ही शंभर टक्के आमचे शंभर टक्के प्रयत्न करून त्या पद्धतीनं आपल्याला रिझल्ट येतील यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.